जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी कालच तुम्हाला एक व्हिडिओ टाकला, त्यावर सांगितलं होतं की आज आपण प्रत्येक वेगवेगळ्या विषयावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण आपला जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्या कागदपत्र कशा कशा लागणार आहेत, म्हणजे पोलीस भरतीला लागणारे कागदपत्र कोणकोणते आहेत आणि कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. मे बी थोडं बघा मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, पोलीस भरतीसाठी लागणारे जे पण महत्त्वाचे कागदपत्र आहेत त्याचा एक पूर्ण असा एक बंच काढलेला आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होईल. ह्याचा जो पूर्ण बंच आहे, मी काय करतो, आपल्या जे कम्युनिटी टॅब असेल किंवा आपलं जे कम्युनिटी टॅब आहे जिथे आपण पोस्ट करतो त्या पोस्टमध्ये सुद्धा हे मी अपलोड करून टाकतो आणि आपल्या थंबनेलच्या खाली जे असतं त्याच्यामध्ये सुद्धा मी हा पूर्ण पोस्ट करतो, जेणेकरून तुम्हाला कुठेही शोधायची गरज पडणार नाही. तर बघा, पहिल्यांदा काय लागतं मित्रांनो, दहावीचं तुम्हाला गुणपत्रिका लागतं किंवा बोर्ड सर्टिफिकेट, या दोन गोष्टी दोन्हीपैकी एक लागतं. हे दोन्ही असतील जवळ ठेवायचे, स्वतःला जवळ ठेवायचे आणि प्रत्येकाच्या दोन दोन कॉप्या करून ठेवायच्या. प्रत्येक मी जेवढे सगळे डॉक्युमेंट जे सांगणार आहे तुम्हाला ते सगळ्यांच्या तुम्हाला दोन कॉप्या करून घ्यायच्या आणि प्रत्येक सोबत त्याला ट्रू कॉपी करायची. ट्रू कॉपी म्हणजे सत्यप्रत, कुणाचा तरी सही शिक्का वगैरे घ्या. तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये असाल किंवा शाळेमध्ये असाल तर त्या ठिकाणी तुम्ही सही शिक्का घेऊ शकता. कुठल्या नगरसेवक असेल तुमचा, त्या नगरसेवक किंवा गावात असेल तर गावाचा सरपंच असेल, त्यांच्याकडनं तरी तुम्ही सत्यप्रत करून घेऊ शकता. सत्यप्रत म्हणजे त्यांचे सही शिक्का घेऊन ट्रू कॉपी करून घेऊ शकता. दहावीचं सर्टिफिकेट लागणार आहे, त्याच्यानंतर बारावीचं एक सर्टिफिकेट लागणार आहे, बोर्ड सर्टिफिकेट, दोन्हीपैकी एक एक म्हणजे गुणपत्रक किंवा बोर्ड सर्टिफिकेट या दोन्हीपैकी एक एक तर त्यामध्ये त्या ठिकाणी लागणार. पण दोन्ही सोबत ठेवायचे, जर कुठलं मागितलं दोन्ही पण मागितले तर तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. जर कुणी बोर्ड प्रमाणपत्र काढून घेतलेलं नसेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही बारावीपेक्षा जर जास्त शिकलेला असाल कुणी तर जर समजा ग्रॅज्युएशन केलेलं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर अशा लोकांना त्या ठिकाणचा असलेला जो सर्टिफिकेट असेल त्यांचं ते सर्टिफिकेट किंवा गुणपत्रिका ह्या दोन्हीपैकी एक त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे समजा एखाद्याने ग्रॅज्युएशन केलेलं आहे तर ग्रॅज्युएशन केलं तर एक त्यांच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट भेटतं, ते डिग्री सर्टिफिकेट असलं तरी चालतं किंवा त्याचं गुणपत्रिका जरी असलं तरी सुद्धा चालतं. ठीक आहे. शाळा सोडल्याचा दाखला, आता लय जण म्हणतील की सर आमच्या शाळा सोडल्याचा दाखला हा शाळेमध्येच आहे, आम्ही शिकतोय, आम्ही फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे वगैरे वगैरे म्हणताल. तर अशा वेळेस तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला जर तुमच्या जवळ नसेल तर तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट त्या शाळेतून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यावर ह्या बोनाफाईड सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला चालून जायचं. कुणी ड्रायव्हिंग लायसन तुमच्या जवळ असेल तर ड्रायव्हिंग लायसन असणं, समजा कुणी चालकला कोण कोण फॉर्म भरत असेल चालकसाठी तर हे ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं खूप महत्त्वाचं आहे, ड्रायव्हिंग लायसन. त्याच्यानंतर वय व आदिवासी प्रमाणपत्र, त्यालाच आपण नॅशनॅलिटी पण सुद्धा म्हणतो, नॅशनॅलिटी किंवा डोमेसाईल, ह्या दोन्हीपैकी हे म्हणजे म्हणण्यासाठी फक्त आहे, आणि सगळ्यांचा अर्थ हा एकच आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट ते हे कंपल्सरी आहे मित्रांनो. ह्याच्याशिवाय तुम्हाला पोलीस भरती देताच येणार नाही. जर कोण कास्टमध्ये असेल तर त्याला कास्ट सर्टिफिकेट लागेल. कास्ट सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही कोणत्याही कास्ट असेल, जर एखादा जर ओपन असेल तर ओपनवाल्यांसाठी कास्ट सर्टिफिकेटची गरज पडत नाही. पण त्यांनी जर समजा SEBC जर करून घेतले असेल तर त्याच्या मात्र त्यासाठी त्यांना ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि नॉन क्रिमिलेअर सुद्धा गरजेचं आहे. जर आपले NTC NT वाले जे वर्ग आहेत त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रमाणपत्र म्हणजेच EWS गेल्या वेळेस पण माहिती आहे EWS म्हणजे काय, याबद्दलचा पण व्हिडिओ मी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जर आपल्या चॅनलवर सापडला नाही तुम्ही सरळ EWS म्हणजे काय असं जरी युट्यूबला टाकलं तुम्हाला सर्व गोष्टी माहिती पडून जातील. तुम्ही जर त्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही EWSचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर एखादी महिला ओपन म्हणजे खुल्या वर्गातली असेल तर खुल्या वर्गातल्या महिलांसाठी 30% आरक्षणाचं सवलतीचं प्रमाणपत्र असतं महिला आरक्षणाचं, तर ते एक सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. हे आहे महिलांसाठी मित्रांनो, हे महिलांसाठी आहे. आता ह्याबद्दल कोणाला काय अडचण असेल तुम्ही डायरेक्ट मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दलचा प्रश्नाचा उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त असेल, कोण प्रकल्पग्रस्त असेल. आता भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त म्हणजे काय, तर भूकंपग्रस्त म्हणजे बघा की आपल्या धाराशिवला म्हणजे आधी लातूर म्हणजे आता जे धाराशिव नाव आहे तर त्या जिल्ह्यामध्ये आधी 1992च्या साली जो भूकंप आला होता त्या भूकंपग्रस्तमध्ये भरपूर जे घरं किंवा जमिनी भरपूर गोष्टी गेलेल्या होत्या. तर अशा ठिकाणी तुम्ही जे जिल्हा पुनर्वसन अधिकारी आहे यांच्याकडून ते प्रमाणपत्र घेऊ शकता. प्रकल्पग्रस्त म्हणजे काय, तर प्रकल्प वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात किंवा धरणामध्ये कोणाची जमीन गेलेली असेल काय त्याच्याबद्दलचा तुम्ही एक सर्टिफिकेट तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारचे जे आहे जे त्यांच्या कोणाकडे असेल त्यांच्यासाठी वेगळ्या जागा निघतात. बघा कधी पण तुम्ही बघित असाल तर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांच्या ह्या जागा वेगवेगळ्या निघल्या जातात. ठीक आहे. त्यातल्या त्यात जर स्पोर्ट्समध्ये पण असेल स्पोर्ट्स, ते स्पोर्ट्सवाल्यांसाठी सुद्धा विभागीय म्हणजे उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन केलेलं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर एखादा खेळाडू असेल तर अशा व्यक्तींसाठी जे त्यांचं जे प्रमाणपत्र असतं ते प्रमाणपत्र व्हेरिफिकेशन केलेलं असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये जर समजा कोण होमगार्डमध्ये असेल तर त्यांना 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत, 3 वर्षातले सुद्धा 1095 दिवस त्यांचे भरलेले आहेत, अशा लोकांना एक प्रमाणपत्र दिलं जातं, त्याच्यामुळे त्यांना 5% आरक्षण मिळतं. तर ह्या 5% आरक्षणासाठी ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अर्ज करता तर त्यावेळेस होमगार्ड आहे असा टिक करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही जर स्पोर्ट्समध्ये असेल स्पोर्ट्समनसाठी टिक करणं गरजेचं आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असेल तर त्याला टिक करणं गरजेचं, प्रत्येकाला एक राखणी दिलेली असेल ते टिक करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात तुम्ही जर EWS असेल त्याच्यामध्ये पण सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत बघा मित्रांनो, त्या त्या गोष्टी तुम्ही टिक करणं गरजेचं आहे. फॉर्म भरताना व्यवस्थित आणि नीट काळजीपूर्वक भरणं गरजेचं आहे. ते अंशकालीन पदवीधर जे प्रमाणपत्र आहे सुद्धा गरजेचं आहे. तर अंशकालीन पदवीधर म्हणजे काय याबद्दलचा एक सेपरेट मी व्हिडिओ आपल्या या चॅनलला टाकलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाहीये. पोलीस पाल्य प्रमाणपत्र, आता हे पोलीस पाल्य प्रमाणपत्र म्हणजे काय याबद्दलचा आपण एखादा सेपरेट व्हिडिओ बनवूयात. पण जे पोलीस पाल्य जे आहेत त्यांना माहिती आहे, त्यांना त्यांच्याकडे पोलीस पाल्य प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरताना तशी नमूद करणं गरजेचं आहे. जर एखादा व्यक्ती माजी सैनिक आहे जे आर्मीमध्ये रिटायर झालेले आहेत आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना परत पोलीस भरतीमध्ये त्यांना यायचं आहे, तर अशा ठिकाणी माजी सैनिकांना डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र असणं त्यांच्याकडे गरजेचं आहे आणि तशा प्रकारची फॉर्म भरताना त्यांनी मेन्शन करणं सुद्धा गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीने अनाथ असेल तर अशा प्रकारचं अनाथ सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण म्हणजे MSCIT जे आहे त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे कंपल्सरी आहे मित्रांनो, MSCIT हे कंपल्सरी आहे. हे तुम्ही MSCIT जर तुम्ही केलेली नसेल तर लवकरात लवकर MSCIT करून घ्या. आणि जर कुणी जर जात वैधता प्रमाणपत्र जर काढलेलं असेल म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी काढलेली असेल तर ते सुद्धा जवळ असणं गरजेचं आहे. हे भरतीच्या वेळेस जरी दिलं नाही तर भरती झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जमा करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड हे तर तुम्हाला माहितीच आहे, काही एवढं काही नाही. आणि जवळचे नजीकचे असलेले म्हणजेच अलीकडच्या काळामध्ये तुम्ही जर तुमचे फोटो काढलेले असतील ते साधारणतः तुम्ही 20 फोटो जवळ ठेवा. तुम्ही जर 5 जरी लागत असेल तर 20 एक फोटो जवळ ठेवा, कारण की काय होतं की हेच फोटो परत तुम्हाला भरती झाल्यानंतर सुद्धा वापरायला लागतातच. ठीक आहे, त्याच्यामुळे 20 पेक्षा जास्त फोटो काढून ठेवा जेणेकरून तुम्ही ते फोटो काय वाया जाणार नाहीत. आणि त्यातल्या कुणाचं जर नावामध्ये बदल झाला असल्यास तर त्याबद्दलची राजपत्राची प्रतिज्ञा यादी म्हणजे कोण कोण असतं बघा, कोणाचं आडनाव, कोणाचं XYZ काही आडनाव असेल ते कधी कधी आपलं आडनाव सुद्धा चेंज करतात, काही काही जण नाव चेंज करतात, काही काही जणांचं जे लग्न झालेलं असते तर लग्न झाल्यानंतर सुद्धा त्यांचं नाव चेंज करतात. तर अशा वेळेस तसं नमूद करणं गरजेचं आहे आणि त्या प्रकारची जी प्रत आहे ती प्रत, शासकीय प्रत ती त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचेच आहेत बघा मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये बसताय त्या चेक करून त्या प्रकारचे प्रमाणपत्र तुम्ही तुमच्या दोन ते तीन वेगवेगळे झेरॉक्सचे बंच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक म्हणजे समजा तुम्ही 5 ठिकाणी फॉर्म भरू शकता. व 5 ठिकाणी कोणकोणते, तर एक आहे चालक पद, SRPF आहे, बँड्समन आहे, त्याच्यानंतर जनरल पोलीस आहे आणि एक जे कारागृह आहे. असे 5 ठिकाणी वेगवेगळ्या तुम्ही फॉर्म एकाच मेल ID वरती 5 फॉर्म वेगवेगळे भरू शकतात. तर अशा वेळेस तुम्ही 2 झेरॉक्स त्याऐवजी 5 झेरॉक्स मारून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एक बंच द्यायला काही हरकत पडणार नाहीये. अशा प्रकारचे तुम्हाला सगळे जे आहेत प्रमाणपत्र जे आहेत पूर्ण त्या सगळ्या गोष्टी जवळ ठेवणं गरजेचं आहे. हे जी पूर्ण आहे मी ते आपल्या पोस्ट या यूट्यूबच्या चॅनलवरती आपण टाकून देतो, जेणेकरून तुम्हाला फायदेशीर पडेल. ठीक आहे, आजचा.